अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, उद्या 6 सप्टेंबर शुक्रवार. उद्या असणारा शुक्रवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या हरतालिका आहे. हरतालिकेचं व्रत जे आहे ते घरामध्ये सौख्याची प्राप्ती होण्यासाठी, आपल्या जीवनात सुख आणि आनंद आणण्यासाठी, आपल्या पतीच्या आयुष्यामध्ये वाढ होण्यासाठी, म्हणजे आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभण्यासाठी आणि ज्या कुमारिका आहेत ज्यांची लग्न जुळायची आहे तर त्यांना चांगला पती मिळण्यासाठी हे व्रत अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी महादेवांच्या सेवेला, माता पार्वती आणि महादेव यांच्या एकत्रित सेवेला, पूजेला, व्रताला, मंत्रांना, स्तोत्रांना विशेष महत्त्व दिलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच हरतालिकेचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आयुष्यभर घरामध्ये जर सुख, समाधान, आनंद तुम्हाला हवा असेल, मनातील इच्छा पूर्ण व्हाव्यात असं तुम्हाला वाटत असेल, आपल्या घरामध्ये सौख्याची प्राप्ती व्हावी तुम्हाला असं वाटत असेल, आपल्या मुलांच्या आपल्या पतीच्या आयुष्याचं कल्याण व्हावं असं तुम्हाला वाटत असेल तर त्यासाठी उद्याच्या दिवशी हा उपाय आवर्जून करा. उद्या हरतालिकेच्या दिवशी तुम्हाला सकाळीच ही एक वस्तू किंवा ही एक गोष्ट तुम्हाला तुमच्या घरात आणायची आहे. ही एक वस्तू तुम्ही हरतालिकेच्या दिवशी आपल्या घरामध्ये आणली किंवा आपल्या घरात जर स्थापन केली, संपूर्ण उद्याच्या व्रताचं फळ लाभेल, कितीही कठीण असणाऱ्या इच्छा पूर्ण होतील, तुमच्या घरामध्ये सुख येईल आणि सगळं काही तुमच्या मनासारखं होईल. उद्याचा अत्यंत प्रभावी सगळ्यात पहिला केला जाणारा जो उपाय आहे तो मी सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत व्यवस्थित बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, उद्या लवकर उठायचं आहे, स्वच्छ सुंदर स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यात एक चिमूटभर हळद, एक चिमूटभर मीठ घालायचं आहे, 2 अख्ख्या लवंग घालायच्या आहेत, गोमूत्र गंगाजल घालायचं आहे आणि या पाण्याने स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये जे आपलं देवघर आहे त्या देवघराच्या समोर जो तुम्ही सकाळी दिवा लावताय तर तो प्रयत्न करा की उद्या तुपाचा लावाल. शुक्रवार आणि हरतालिका दोनही शुभयोग एकाच दिवशी आहेत. लक्ष्मीला प्रसन्न करणारा दिवस आहे, घरात सकारात्मकता आणणारा आणि पैशांची वृद्धी करणारा दिवस आहे. त्याच्यासाठी तुपाचा दिवा महत्त्वाचा आहे. आवर्जून उद्या सकाळी आपल्या देवघरामध्ये तूप घालून दिवा लावा. या दिव्यामध्ये एक चिमूटभर हळद घाला, देवाला नमस्कार करा, जी काही नित्यसेवा असेल तुमची ती सगळी करून घ्या आणि मग त्याच्यानंतर हा तुम्हाला जो उपाय सांगते तो उपाय करा. तुमच्यावरती आहे, तुम्ही आधी पण उपाय दिवा लावल्यानंतर लगेच पण हा उपाय करू शकता किंवा सकाळचं जे काही आहे ते सगळं आवरलं की त्याच्यानंतर देखील तुम्ही हा उपाय करू शकता. याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट तुम्हाला मी आता सांगणार आहे ती आहे सुपारी. एक छोटी सुपारी भेटते, एक मोठी सुपारी भेटते. सुपारीचे बरेचसे प्रकार आहेत. त्यातील मध्यम आकाराची छानपैकी असणारी पूजेमध्ये वापरली जाणारी जी सुपारी असते, या २ सुपाऱ्या तुम्हाला आपल्या घरी आणायच्या आहेत. सुपारी ताई डब्बाभर सुपाऱ्या घरात आहेत, त्याच घ्यायच्या तर नाही. उद्याच्या दिवशी सुपारी घरी आणण्याला एक वेगळं आणि विशेष महत्त्व आहे. दुकानात, कुठल्याही किराणा दुकानात तुम्हाला सहज मिळतील. फक्त या २ सुपाऱ्या आपल्या घरी घेऊन या. देवघराच्या समोर एक आसन टाकून बसा, एक छानपैकी ताम्हण घ्या किंवा एक छोटं प्लेट घ्या, त्याच्यामध्ये दोनही सुपाऱ्या ठेवा. सगळ्यात अगोदर थोडंसं आपलं घरातील शुद्ध पाणी घालायचं, नंतर थोडं दूध घालायचं, पुन्हा थोडं पाणी घालायचं आणि या सुपाऱ्यांना अभिषेक घालून घ्यायचा. त्यानंतर 2 प्लेट किंवा 2 वाट्या घ्यायच्या, दोनही वाट्यांमध्ये या 2 सुपाऱ्या ठेवायच्या. पहिल्या सुपारीला हळदी कुंकू अर्पण करायचं, दुसऱ्या सुपारीला हळदी कुंकू अर्पण करायचं. पहिल्या सुपारीला थोड्या अक्षदा अर्पण करायच्या, दुसऱ्या सुपारीला अक्षदा अर्पण करायच्या. दोघांच्याही समोर एक एक फूल ठेवायचं. देवघरात लावलेला जो दिवा असेल तो दिवा ओवाळायचा, उदबत्ती ओवाळायची. हे करून झालं की त्याच्यानंतर या दोनही ज्या सुपाऱ्या आहेत, या दोनही सुपाऱ्या, एक सुपारी लाल कापडात बांधायची आणि एक सुपारी जी आहे ती सफेद कापडात बांधायची. लक्षात ठेवा, एक लाल कापडात आणि एक सफेद कापडामध्ये. आता लाल कापडात बांधलेली जी सुपारी आहे ती आपल्या देवघरात जिथे माता पार्वतीची मूर्ती असेल किंवा लक्ष्मीची मूर्ती असेल तर तिथे ही लाल कापडात बांधलेली सुपारी ठेवून द्यायची. आणि जी सफेद सुपारी आपण घेतली म्हणजे सफेद कापडात बांधलेली जी सुपारी आहे ही सुपारी घेऊन कुठल्याही महादेवांच्या मंदिरात जायचं. तिथे शिवलिंग असेल, महादेवांचं मंदिर असेल तर तिथे जायचं आणि पांढऱ्या कापडात बांधलेली ही जी सुपारी आहे ही महादेवांच्या पिंडीवरती ठेवून द्यायची. मनात असणारी इच्छा व्यक्त करायची, विवाह, नोकरी, जी पण इच्छा असेल ती महादेवांना सांगायची. सगळ्यात अगोदर महादेवांच्या मंदिरात गेल्यानंतर एक लोटाभर पाणी अर्पण करा, धूप दीप सगळं काही दाखवा आणि त्याच्यानंतर या कापडामध्ये बांधलेली ही जी सुपारी आहे ही महादेवांच्या पिंडीवरती ठेवून द्या. दोनही हात जोडून नमस्कार करून इच्छा व्यक्त करायची आहे, महादेवांना तुमची इच्छा सांगायची आहे. एक 5 मिनिटभर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर महादेवांच्या पिंडीवरती अर्पण केलेली ही सुपारी उचलायची आहे आणि घरी यायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर महादेवांच्या पिंडीवरून उचलून आणलेली ही जी सुपारी आहे ही अखंड तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायची आहे, तुमच्या जवळ. ही एक सुपारी नेहमीच वाईट शक्तींपासून संरक्षण करत राहील, नेहमी बाधांपासून तुमचं आणि तुमच्या घराचं संरक्षण करत राहील, नेहमीच तुमच्या घरामध्ये महादेवांची कृपा राहील, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये प्रसन्नता, सुख आणि समृद्धी राहील. शिवाय जी देवघरामध्ये ठेवलेली सुपारी आहे लाल कापडात बांधलेली, ही अखंड तुम्ही माता लक्ष्मीच्या समोर किंवा पार्वती माताचा फोटो किंवा प्रतिमा असेल तर तिच्यासमोर किंवा तिच्या उजव्या साईडला ही सुपारी देवघरात अखंड त्या लाल कापडात ठेवून द्या. बघा तुमच्या घरात किती भरभराट होईल. घरामध्ये असणारी गरिबी आणि दरिद्रता जी आहे ना ती अगदी एका दिवसात नष्ट होऊन जाईल. अत्यंत साधा उपाय आहे, सोपा उपाय आहे. हा हरतालिकेचा विशेष महत्त्वाचा उपाय आहे. प्रत्येकाने हा उपाय नक्की करा. अगदी तुम्ही व्रत धरा नका धरू, पण हा उपाय करायला चुकू नका. आता ताई हे किती दिवस सुपाऱ्या ठेवायच्या? जसं मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही कायम वर्षभर आयुष्यभर पण ठेवू शकतात, 6 महिने पण ठेवू शकतात. तुम्हाला कधीतरी असं वाटलं की आता आपण ह्या सुपाऱ्या काढून टाकाव्यात, आता माझं सगळं चांगलं झालेलं आहे, इच्छा पूर्ण झालेल्या आहेत, आता माझ्या घरामध्ये सुख आलेलं आहे, सगळं व्यवस्थित आहे, त्यावेळी जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही ह्या सुपाऱ्या ज्या आहेत त्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित देखील तुम्ही करू शकतात. तर अशा पद्धतीने उद्याच्या दिवशी हा उपाय नक्की करा.